बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस चिंचवड विधानसभेचे उमेदवार नाना काटे यांच्या मिरवणूक रॅलीची. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार विठ्ठल उर्फ नाना काटे यांनी पिंपळे सौदागर येथील महादेव मंदिर येथे दर्शन घेऊन हजारो कार्यकर्त्यांसह उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पदयात्रेच्या माध्यमातून डांगे चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, माजी नगरसेवक श्याम लांडे, समीर मासुळकर, भाऊसाहेब भोईर व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
चिंचवड विधानसभेच्या उमेदवाराचा तिढा महाविकास आघाडीकडून सुटत नव्हता. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी विरोधी पक्षनेते आणि माजी शहराध्यक्ष नाना काटे यांची उमेदवारी घोषित झालेली आहे. आपल्यासोबत नाना काटे आहेत. नाना, काल रात्रीपर्यंत उमेदवारीचा तिढा सुटलेला नव्हता, आज अखेर मात्र उमेदवारी मिळेल, काय भावना व्यक्त कराल?
नाही, नक्कीच महाविकास आघाडीचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. नेते मंडळींनी जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास नक्कीच महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी आम्ही चिंचवड मतदारसंघामध्ये सार्थ करून दाखवू.
नाना, आपण दुसऱ्यांदा विधानसभा निवडणूक लढताय, विजयाची खात्री ह्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणूक आहे, कितपत आहे?
100%, कारण पूर्ण महाविकास आघाडीचा हा उमेदवार आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, अजून इतर काही आमचे पक्ष जे आम्हाला संलग्न आहे ते सर्व पक्ष ताकदीनिशी उतरतील.
शेवटचा प्रश्न घेतो, तुमच्या समवेत इतर 10 तुम्ही धरून हे उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते, तुमची उमेदवारी घोषित झालेली आहे, इतरांच्या मनधरणी तुम्ही कशी करणार?
नाही, मनधरणीकरण म्हणजे आम्ही पहिल्यापासून एकमुठ म्हणून मागणी करत होतो. संपूर्ण राष्ट्रवादीची टीम ही आम्ही एक जीवानी सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच उमेदवार असावा आणि त्या पद्धतीनं आम्हाला दादांनी ती उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आम्ही सर्व एकच आहोत. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस, शिवसेना, इतर पक्ष सर्व एक आहे आणि एका ताकदीने लढणार आहोत.
धन्यवाद. तर हे होते नाना काटे. एका ताकदीने या ठिकाणी आम्ही लढणार आहोत असं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे आणि ही निवडणूक आम्ही 100% या ठिकाणी जिंकणार असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास युराळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.